चौकशी करून कारवाई करणे.
घाटीत गेला दोनच गोळ्या देते ते.
तुम्ही थांबा, ते तिकडंच राहतं. आपल्याकडे बी थंब घेतो तो त्याला, तू इकडे बी थंब राहील. आपल्याला इकडे बशी देतो ना, करू ना आपण. हा, ते कळत आपल्याला इथं.
राज्यात सध्या जुना वेतन आयोग चालू करावा यासाठी चालू असलेली कर्मचाऱ्यांचा संप आणि आज gadana PHCमध्ये सुरू असलेला या ठिकाणी हा नागरिकांचा खटाटोप कशासाठी चालू आहे, सर्व माहिती सर्व घटना व्हिडिओमध्ये live पहा. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र gadana आपण या ठिकाणी आलो आहोत. पाहूया संपूर्ण माहिती, video शेवटपर्यंत बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे नवीन नवीन video आपणास तात्काळ इंटिमेशन येईल. The Maharashtra today साठी अशोक अदानी.
राम राम भाऊ.
बापू बर का? ओ बापू, बापू यांच्याकडून आता लेखी लिहून घ्या की किती दिवसात आपलं हे करणारे निरसन करणारे आणि त्याच्यानंतर आपण काय करायचंय यांच्याकडून लेखी घ्या आता. नाही, यांच्याकडून लेखी लिहून घ्या, आपण हे किती दिवसात काम करणार आहे म्हणून आता. बापू यांचं ना लेखी लिहून घ्या, आता हे किती दिवसात कारवाई करणार आहे. बापू यांच्याकडून दोघांचे बी सह्या घेऊन यांच्याकडून लेखी लिहून घ्या आता.
त्याला बाजूला होता ते.
काय झालं?
बसून घ्या खाली बाकी. क्लोज झाला विषय, लेखी घेतली फक्त.
सर, काल ऍक्सिडेंट झाला. बाबा एक मुलगा आहे, इड चपराच्या शिवाय कोणी नव्हतं.
झालं महाराज.
नाही, चपराच्या शिवाय काही नव्हतं. या कांद्याला समजा गावाकडे तुमची फॅमिली
ते तहसीलला गेले, आता सगळे संपर्क.
हे पण मग कुलूप लावली
गेले तर जायला, गेले तर गेले, लोकांना
बंद झाली तर मग जाणारच नाही लोक.
चला, बाकी थांबून घ्या.
प्रायव्हेटला चालले जातील.
बाकी चर्चा.
बरं, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, शांत बसा.
एक तर सगळ्यात पहिले तुमच्या PSC ला काल कुलूप लावला होता, जे अत्यंत म्हणजे त्यासाठी नाही, आता मला बोलू द्या.
एक मिनिट राहील, एक मिनिट. नाही, यांना बोलू द्या नाही.
नाही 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 नाही, काय कुठे?
सगळे कर्मचारी नाही आले म्हणजे आता चिड सोडले नाही ना आता.
संपावर फार्मसी संपावर
अरे ते
हा हा, नाही संपावर आहे, त्याला आपण काय करणार?
आहे, लॅब टेक्निशियन संपावर आहे, ENM
अजून बी सगळे आता अजून कर्मचारी नाही इथं बाहेर नाही काय
एवढेच आहे का? ते बाकी सब सेंटर असतात.
अजून कोण आहे?
आता बाहेर नाही कर्मचारी.
चपराशीने काही
शिंदे साहेब, THO तुम्ही THO आहे, THO तुम्ही
निकम कुठे आहे? निकम कुठे आहे? होते तिथं निकम.
पडून अजून कोणी आहेत का बाहेर?
हा ना, कोणी बाहेर अजून हे शिंदे साहेब काढ पाहिजे.
हे शिंदे साहेब.
बघा काम आहे बरं का, बाकी काही नाही, काम आहे 3 दिवस काम करतो, टायमिंग व्यवस्थित होते.
शिंदे साहेब पटकन पाहिजे तर.
जे मॅडमचं काम आहे ओरिजिनल काम
ज्यांचं काम ते कामच सांगणार आहे.
ते पडवळ म्हणून पडवळ एकदम प्रॉम्प्ट काम ड्रायव्हर आहे आमचा, कधी बोला
पडून पण एकदम व्यवस्थित. अरे ड्रायव्हर भारी बाबा आपल्या गावाला.
हा
अरे हे तरी बरं आहे.
त्यांची तक्रार नाही, ते केलेलं आहे, त्यांची तक्रार नाही.
त्याला पगार कमी, त्याला पण त्याचं ड्युटी बरोबर आहे. त्याला पगार झाला तो ड्युट्याने करू राहिला.
टायमावर म्हणजे टायमावर.
कारण याचा पगार शासनाने, मी तर म्हणतो पगार याच्या ड्युटीवर ठरवायला पाहिजे आता.
हे शिंदे साहेब सत्कार करला पाहिजे, त्याला पटकन पाहिजे. शपथ मला लय राग येतो अशा आधी.
नाही, रोष येतो.
सचिन बस चल. बरोबर आहे. तुम्ही आधी दाखवू राहिले कर्मचारी, तुम्हाला कोणाला सांगितलं ना आम्ही? तुम्ही पहिले कर्मचारी
मला फक्त
बाबू बाहेर कोण कोण आहे अजून?
निकमला बोला,
बाकी सगळे
कोण आहे? नाही नाही, गेले ते जाऊ द्या. आता इथं कोणी आहेत का बाहेर?
नाही नाही, काही गरज नव्हती जायची.
त्यांचा त्यांना
दोष आलो मी ना खाली बसू नाही,
शांती
मी जर आमदार साहेबाकडे सगळ्या गोष्टी नाही, सगळ्या गोष्टी आमदार साहेबाकडे लेखी करणार आहे.
सांगितलं पालकांना आपण काढायचं.
तुम्ही आले नाही का? हे
कर्मचारी काय करणार खाली?
येतच नाही सर, ऐकतच नाही.
ऐकत का नाही?
सरांच्या हातात ते माझ्या हातात नाही.
उत्तर झाले साहेब, काही
तुम्ही द्या त्याला भाकरी.
शिंदे साहेब, सगळ्या
चला घ्या. नाही
नाही, आमच्यात होतो ना आम्ही वरती. साहेब, एक मिनिट, तुम्ही ऑफिशियली म्हणले ना, तुमचे एक निंदनीय प्रकार सांगतो. तुमचे 14 कर्मचारी होते इथे, 14. एक दिवस व्हिजिट केली, पीडीएफ आमच्याकडे, मॅडमला विचारा, मॅडमच्या हाताने लिहून दिलं. 7 कर्मचारी तुमचे गैरहजर होते, एकाची पण रजा नाही इथं, आणि सिग्नेचर सगळ्यांच्या आहे, सगळ्यांच्या रजिस्टरवर. मग हे कसं काय चालतं तुम्हाला ऑफिशियली?
हे कसं काय ऑफिशियल?
हे कसं काय चालतं? मॅडमनी स्वतः लिहून हे बघा दिलं नाही मॅडम तुम्ही त्या दिवशी. तुम्ही रजा घ्या ना लेखी.
नाही, तुम्हाला जे आहे ते सांगतोय मी.
बिगर रजेचं घरी राहायचं का?
बायोमेट्रिक.
ऑफिशियली साहेब, मग बिना रजेचं घरी कसं काय चालतं तुम्हाला? ऑफिशियली आहे का, नियम आहे का तसं? तो द्या आम्हाला लेखी.
तुम्हाला जर उद्या घरी राहायचंय तर तुम्ही आजच सही करू राहिले उद्याची.
साहेब, तुमचं ऑफिशियली सगळं चालतं, लोकांचं नाही चालत तुम्हाला.
तेच सांगायला मला सांगू
याच्यावर कारवाई काय करू शकता?
नाही, सांगू द्या ना, माझ्या हातच सूचना झालेली आहे.
पण बाकीचे नाही ना चोर, बाकीचे पाहिजे होते.
जे गैरहजर आहे, गैरहजर आहे, गैरहजर आहे,
जा, ठीक आहे साहेब, जा.
ओपीडी टायमिंग आणि ड्युटी चार्ट, इन्क्लुडिंग एमओ आणि एएनएम सगळ्यांचं डे वाईज ड्युटी चार्ट बाहेर डिस्प्ले झाला पाहिजे केबिनच्या बाहेर.
डोळ्याचा डॉक्टर येत नाही, कोणालाच माहित नाही का?
अलॉंग विथ त्यांचा मोबाईल नंबर पण display करा. ठीक आहे. जे काही तुमच्या व्हॅकंट पोझिशन आहे ते टीएच्या मार्फत मला कळवा. वेईंग मशीन बंद आहे तुमच्या इथे, काय प्रॉब्लेम आहे सगळे?
तर ते होतंय.
बरं, घ्या ना मग.
कधी मॅडम?
लोकल लेवल लोकल लेवलला परचेस करून
6 महिने झाले त्याला तो.
15-20 दिवस थांबा आमचे, नाही, 15-20 दिवसामध्ये आमच्याकडे येतील, ते आम्ही पाठवतो.
केवढं ते साहेब, ते मी पैसे देतो त्याचे.
नाही.
त्याच्यावर काय आता?
घेतले ना आम्ही, थांबा ना.
हाले आपले पीएससी.
नाही नाही नाही.
6 महिने झाले सर त्याला.
नाही, आणि हे काय इलेक्ट्रिकचं काय प्रॉब्लेम आहे? नाही, काय झालं काय? रिपेअर होत असेल ना?
नहीं, बैटरी नहीं बैठे सर उसकी. वो कंपनी वाले वो चेक करके गए, उसको लेबल भी लगाया उन्होंने.
हाँ. ये वही वाले आहेत क्या?
वो
काय म्हणते ते?
इसकी बैटरी की नहीं video बोल.
नहीं मिलनी तो उनकी जवाबदारी.
ते कानात घालायचे मायक्रो मायक्रो ते स्पीकर आहे ना, ते आहे ते विचार.
स्टेथोस्कोप आहे ना.
मॅडम, काल ते टुबे शिटर चेक करत बीपी.
त्याला धरायला लागले तर दाबून.
मी सकाळी पेशंट चेक केले, वर्किंग येते.
काल ते धरून टाकलं लागले, एकदा तर धरून टाकलं.
आम्हाला दुसऱ्याला आणून म्हणजे एकदा हातात धरलं.
आम्ही खोटं बोललो आम्ही खोटं बोललो का?
ठीक आहे. इश्यू नाही आहे. ठीक आहे, तेही देतो बाबा, ते आम्ही देतो. आणि छोट्या- 1000 रुपयाची काही गोष्ट आहे. आणि वेइंग मशीन बघा, नाही तर मग स्टोअरला तुम्ही डिमांड
पण साहेब, तुम्ही आता हे सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण त्याला अधिकार आहे का? नाही, पुन्हा लोकांना विचारतील त्याला तुम्हाला अधिकार आहे का?
नाही नाही नाही.
कर्मचारी तुमचे.
का बायोमेट्रिक मस्टर चेक करायचा अधिकार आहे का त्यांना? मेमो आहे ना?
हो, ते आहे.
हा.
चार्ज नाही.
जरी इन्चार्ज नसला तरी आला का नाही हे तर पाहतील ना. नाही, मला त्यांना चार्ज देता येत नाही, तुम्ही काही जरी म्हणलं तरी, कारण ते बॉन्डेड आहे, ते एक वर्षात जाणार.
हा, मग त्यांना कारवाई करता येत नाही ना मग.
नाही, नाही.
कारवाई नाही करता येत त्यांना.
नाही नाही, नियमानुसार त्यांना
कारवाई टिकत नाही कुठं, कॉन्ट्रॅक्ट नाही टिकत.
अधिकार काय कारवाई करायचं ते सांगा.
आपल्याशी करायचा अधिकार आहे.
पगार काढून नाही शकत.
तुम्ही लेखी देताय ना, तुम्ही करा म्हणून ते करतील.
लिहिलंय ना, आता व्हिजिट बुक वर लिहिलं ना, अजून काय देऊ?
त्याचं नाव निश्चित केला तुम्ही उल्लेख.
बरं, माझे कागदपत्र घ्या.
नाही, हे उद्या टार्गेट करतील सर. हे लय लागते या.
हे बघा, चांगलं शिकणाऱ्या मुलीचं शिक्षण उद्ध्वस्त करू नका.
हा, कसं आहे, तिला त्रास होईल या गोष्टीचा.
नाही, नाही. बायोमेट्रिक
तुम्ही मग अधिकार लिहून द्या.
एवढं लिहून घ्या एकदा.
बायोमेट्रिक मशीन चालू आहे का नाही हे पाहायला काय अधिकार लागतो?
कर्मचारी नाही आले तर?
नाही आले तर त्यांना पॉवर दिले ना. असं अबसेंटी करायची, कोणी काय जर म्हणलं तर माझं नाव सांगितलं बस. अजून काय?
मॅडम, आप त्या रजिस्टरवर 11च्या नंतर
फक्त पगार काढू शकत नाही, बाकी सगळे अधिकार आहेत.
नंतर.
11 नाही.
10 10 10.
काय?
बाकीचा ओपीडीचा टाइम आहे 9 वाजेला.
10च्या नंतर त्याला ती हजेरी पटाला सही नाही झाली पाहिजे बरं का?
बापू, 9च्या नंतर.
त्याला.
मॅडम,
आणि 5 वाजे शिकायला नाही पाहिजे मॅडम.
त्याचे जिम्मेदार तुम्ही 10च्या
5 वाजे, 5 वाजे
तुमच्याकडे सगळं होईल तर हाव सांगा, नाही तर तुम्ही हाव करशाल आणि
5च्या पहिले नाही पाहिजे बरं.
हा, चालेल.
हा.
एक जरी absent असेल,
नाही, मुख्यालय. आणि दुसरा मुद्दा, मुख्यालय राहत असेल तर ड्युट्या करा, नाही तर काही ड्युट्या करायच्या नाही, सगळ्यांना आजच निघून जायचं. मुख्यालय राहत असेल तर ड्युट्या करा, नाही तर आम्ही पुन्हा कुलूप लावून घेणार. हे तुम्हाला चॅलेंज आमचं. नसेल मुख्यालय राहत तर हे आज कुलूप लावणार आम्ही, उद्या ऐकणार नाही पुन्हा.
5च्या नंतर.
हा.
डोळ्याचे डॉक्टर आठवड्यातून एक वेळेस येतो, त्यांचं काय झालं?
सर, सर, एक मिनिट. तुम्ही हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आले ते बरोबर? हा प्रश्न मार्गी लागला का? सर, एक मिनिट, हा प्रश्न मार्गी लागला का? हा घाटीचा प्रश्न मार्गी लागला का?
मला एक सांगा, तुम्ही काय काम करता?
मी वक्कर आणतो साहेब.
नाही, सांगा.
वक्कर आणतो.
वक्कर आणतो.
नाही,
नाही, ऐका, ऐका.
आता ऐका ना.
तुम्ही शेती करताय, तुम्हाला काहीतरी सांगितलं, एक अशी उजाड जमीन दिली आणि ऐका ना. मला बोलू द्या ना. तुम्हाला सांगितलं की इथं लगेच शेती करायची आणि तुम्हाला मी लगेच सांगितलं, झालं का, केली का, लावलं का, पेरणी केली झाली का, पीक उगवलं का? नसतं होत ना, प्रोसिजर आहे ना
म्हणजे झालंच नाही
नाही होत ना.
तुम्ही तुमचं बरोबर आहे.
नाही होत ना. म्हणजे आता माझ्याकडे काही जादूची गाडी आहे का की आलं सगळं स्टॉक भरला,
सर, मग यायचंच नसतं ना सरळ यायचंच नसतं.
साहेब.
आम्ही चालू करून देतो म्हणजे काय
मेंटेनन्स चालू आहे सर तुमचं.
का हो सर, ते एक सराचे किती पैसे घेता घाटीला? हो, सर, घाटीला किती पैसे घेता एक सर?
आमच्याकडे नाही.
ते
ते त्याच्यावर.
तुम्ही यायची होते तर क्लिअर पाहिजे होतं ना, आज करायला या ना.
आता तुमच्याकडे अशी अपेक्षा आहे आम्हाला.
फक्त जे काही आहे 24/7 इथे आपल्याला सगळ्या ट्रीटमेंट चालू राहतील लोकांच्या ज्या इमर्जन्सी आहेत त्या. नंबर 2, कर्मचाऱ्यांची ड्युटी चार्ट. जे अबसेंट आहेत कर्मचारी त्यांच्यावर तात्काळ कारवाई. जे कर्मचारी हॉटेल क्वार्टरला राहत नाही त्यांचे HRA बंद करायला सांगितलं तुम्ही बोलले. आणि बाकी क्लीनलीनेस आणि ड्रगची अवेलेबिलिटी जे आपल्या स्टेट आपल्या स्टोअरला आहेत ते तुमच्याकडे असलेच पाहिजेत. ते नाही आहेत ते सगळे मी कंपल्सन नाही करत. आणि आता परत आपल्याकडे नवीन येतील तर ड्युटीबद्दल थोडंसं पेशंट इथे आला तर ॲटलिस्ट प्रायमरी ट्रीटमेंट देणं हे आपलं कर्तव्य आहे, तेवढी तर त्यांना द्यायलाच पाहिजे. याचा अर्थ असं नाही म्हणत मी सगळे पेशंट तुम्ही इथे मॅनेज करा, नाही, at least you should settle them.
Sir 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 आजच्या एकंदरीत परिस्थितीनुसार आपण शेवटला काय सांगाल, काय आउटपुट मिळालं?
PSCला कुलूप लावणं हा कधीच पर्याय होत नसतो, जसं ऑलरेडी बोललेलं आहे मी. तुम्ही आमचे जे पूर्ण मेकॅनिझम आहे त्यांच्या मार्फत तुम्ही मागणी करा, नक्कीच ते सगळे आम्ही सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करू. जे आमच्या हातात आहे ते नक्कीच आम्ही सॉल्व्ह करू.
आरोग्य कर्मचारी सेवा आरोग्य कर्मचारी संघटना जिल्हा संभाजीनगर. तर ह्या ठिकाणी काल अशी परिस्थिती झाली की पेशंटचा ॲक्सिडेंट झाला आणि पेशंट ह्या ठिकाणी आल्यानंतर उपचार न मिळाल्यामुळं गावकऱ्यांचा रोष कर्मचाऱ्यावर होता व त्यांनी या आरोग्य केंद्रास कुलूप लावले व सकाळी कर्मचाऱ्यांच्या फोनवरून मी ह्या ठिकाणी gadana इथं आलो. त्यावेळेस पण परिस्थिती फार अवघड झाली आणि ह्या ठिकाणी मेडिसिन उपलब्ध नसल्यामुळं काही मेडिसिन उपलब्ध नाही, तर अपूर्ण स्वरूपाचं आहे. जसे की आज पुन्हा एक ॲक्सिडेंटचा पेशंट आला असता या ठिकाणी TTचे इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळं धनुर्वाताचे 1.5 महिन्यापासून उपलब्ध नाही असे मला सांगण्यात आले. त्यामुळं पब्लिकचा रोष कर्मचारी असतो, परंतु शासनाकडून थोड्या काही प्रमाणात सेवा उपलब्ध होत नाही, मेडिसिन पुरवलं जात नाही. त्याअभावी कर्मचारी जनतेस आरोग्य सेवा पूर्ण देता येत नाही. म्हणून दिवसेंदिवस दिवसेंदिवस साऱ्या जनतेचा रोष आरोग्य कर्मचाऱ्यावर आहे. तर शासनाला अशी विनंती करण्यात येते, प्रशासनाला, की आरोग्य केंद्राच्या ठिकाणी मेडिसिन उपलब्ध करून दिले तर केंद्राच्या आसपास सर्व जनतेस चांगल्या प्रकारे सेवा मिळेल व कर्मचाऱ्याचा रोष कमी होईल. म्हणून मी इथल्या gadana येथील ग्रामपंचायतमध्ये व gadana प्रा केंद्रात जाऊन गावकऱ्यांची भेट घेतली आणि वस्तुस्थिती खरी बघितली तर या ठिकाणी पूर्ण मेडिसिन उपलब्ध नसल्यामुळं मेडिसिन अभाव आहे, उपचार मिळत नाही आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या सेवा आहे ते व्यवस्थितपणे देण्यात याव्या असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर धानोरकर साहेबांनी भेट दिली व यापुढे सर्व कर्मचाऱ्यांना मुख्यालयास थांबून आरोग्य सेवा देण्यात यावी असे पत्रक काढून कर्मचाऱ्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करून ते या ठिकाणाहून औरंगाबादून या प्रा केंद्रातून औरंगाबाद येथे रवाना झाले. परंतु मला कर्मचाऱ्यांशी थोडा संवाद साधायचा होता की संपात आपण सहभागी जरी असलो तरी आरोग्यसेवा हा एक विषय असा आहे की इमर्जन्सी ड्युट्या आपण चालू ठेवा, जसं की ॲक्सिडेंट झाला, डिलिव्हरी झाल्या, इमर्जन्सी पेशंटला आपण सेवा द्या, असे संघटनेतर्फे मी कर्मचाऱ्यांना पण आवाहन केलेलं आहे. आणि हा संप लवकरात लवकर मागे घेण्याचं आपण शासनास आणि कर्मचाऱ्यास विनंती करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.